Eknath Shinde Congress मध्ये जाणार होते, संजय राऊतांचा दावा. शिंदेंच्या भेटीबद्दल पृथ्वीराज चव्हाणांनाही माहीत असल्याचं विधान. पटोलेंच्या शिंदे आणि अजित पवारांच्या ऑफरवर चर्चांना उधाण. पटोलेंनी लवकर भांडं वाजवलं, थोडं थांबायला हवं होतं, राऊतांचं विधान. तर पटोलेंनी ऑफर देताना घाई केली, वडेट्टीवारांची प्रतिक्रिया. बीडमध्ये आजच्यासारखी स्थिती कधीच नव्हती, काही जणांनी सत्तेचा दुरुपयोग केला, शरद पवारांचं नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा. नितेश राणेंच्या भूमिकेला नाशिकच्या खाटीक समाजाचा विरोध. हलाल पद्धतीनंच मटण विक्री करण्याचा निर्णय. झटका नाही तर हलाल पद्धतीनंच होणार मटणाची विक्री. कोकाटेंना शिक्षा झाली असती तर जनतेचा पैसा वाया गेला असता. निकालावेळी नाशिक सत्र न्यायालयाचं महत्त्वपूर्ण निरीक्षण. अपील सुरू असेपर्यंत कोकाटेंच्या शिक्षेला स्थगितीचा निर्णय. दूध दरात 2 रुपयांची वाढ. दूध महासंघाच्या बैठकीत निर्णय. सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार.